जास्त म्हणजे यूट्यूबचंच मानधन असल्यामुळे आपण एवढी घेऊ शकलो. युट्यूबमुळेच आज हे स्वप्न पूर्ण झालं. त्या दिवशी ते स्वप्न पूर्ण होईल ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल, माझ्या जवळची माझी फॅन्स फॉलोइंग, माझी फॅमिली सगळी टोटल असं तोंड करतील.
त्या दिवशी माझा नवरा हवे.
माझा नको मेंदू चेक करू, तुझा चेक कर.
असा असा किती फुट आहे आपण एक
हा किती पुटे आहे ते, तुझा मेंदू चेक कर तुला. आणि लेकरू कुठं आहे ते?
तेव्हा तिकडे त्या मावशींच्या इथं.
वा आता बघा परियन छू परिवर छू बरं करणार. मित्रांनो, बाहेर जर आपल्याला कोणी भेटायला आली फॅमिली तर आपल्या त्या डेकोरेशनला फोटोच काढून गेली पाहिजे. कोणी येणार त्या डेकोरेशन समोर फोटो काढून जाणार आणि फोटो काढला की सगळ्यांना कळलं पाहिजे की Audumbar Gaware इथं यांनी भेट दिली. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललेलो आहे आपली जिथं जागा घेतली का तिथं चाललोय. मोजणी करायची आहे. म्हणजे काय की तिथं झाडं वगैरे काय नाही येतं, तर म्हणलं तिथं जाऊन आता नियोजन करावं. आता जर झाडं लावली तर आपण राहायला जाईपर्यंत मोठी मोठी होतील, सावली वगैरे होईल.
मस्तपैकी गुलाबाचे, नारळाचे.
गुलाबाच्या झाडाची काय सावली होती का तुझ्या बापाने किती गुलाबाच्या सावली झाडाची सावली?
<laughs> हो, मला फुलाची आवड आहे.
कमेंटमध्ये करून तरी पण सांगा की बाबा असं कुठलं झाड असतंय की ज्याचं सावली दाट पडते. आपल्याला दोन झाड दोन झाडं लावायची, दाट सावली पडली पाहिजे.
आंब्याची.
कमेंट करा, मी नर्सरीतनं घेऊन येतो. आता फक्त काय करतो, मोजणी करतो. एक आपला फॅन्स आहेत, ते मला म्हणले तर की तुम्ही त्याची लांबी रुंदी मोजा, मी तुम्हाला डिझाईन फुकटमध्ये काढून देतोय.
हम्म.
तर त्याच्यासाठी आम्ही लांबी रुंदी मोजायला चाललोय. कसा प्लॅन आहे काय, तर चला मग जाऊया. परी
आणि अं, जास्त करून सावली ना आंब्याच्या झाडाची असते.
अच्छा आंबे, मग आंबे लावूया. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे कुणाचा प्लॅट विकायचा असेल, कुणाची कसली जागा, कुणाचा बांगला, कुणाचा घर विकायचा असेल तर ही पाठीमाग आता इकडं कपडे लावत पंच्याण्णव बावन्न झिरो सात वीस सोळा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म, आंबे लावू.
आपण त्याचा व्हिडिओ बनवूया, तुम्हाला बी गिरायक होईल. चलत चलत आम्ही बी व्हिडिओ बनवतो. कसं एखाद्याला विकायची इच्छा असते पण ती काय लवकर त्याचं विकत नाही आहे. आता आम्ही पंढरपूरला गेल्यानंतर एका व्यक्तीचा प्लॉट आहे, तर ती विकायचा आहे त्यांचा, बघून येणार आहे कसं आहे काय आहे. तर त्यांनी म्हणले आमचं प्लॉट विकायचा, एक व्हिडिओ बनवू. आसपास असेल तर येऊ, आम्ही लय लांब येऊ शकत नाही, एवढं मोठं सहकार्य नाही करू शकत, पण इथल्या इथं तुमच्यासाठी करूया. तर चला मग आता जाऊया, नवीन जागेची मोजणी बिजणी करूया. झाडं बिडं लावायचा जरा प्लॅन चालू आहे. तिथं झाडाचा लय प्रॉब्लेम आहे, नुसतं ऊन ऊन म्हणजे झाडं काहीच नाहीत तिथं. हे चला लावलं कुलूप. तर मित्रांनो आलोय काय आता झाड त्यांना विचारलं, ते शेजारी राहतात ना इकडे आपल्या पाठीमागं बंगला आहे, त्यांना म्हणलं झाडं लावा, तर ती म्हणतात तिथे जनावर लय असतात, आम्ही राखण राहून आमची जनावर ती जनावर ठेवत नाही. तुम्ही तर अजून कवा यायचा दोन चार वर्षांनी, तवरच तुम्ही झाडं लावून टिकायला पाहिजे. तर तरी पण बघू आता सध्या प्लॅन कुठलं झाड कुठं लावायचं, डिझायनिंगला दिल्यावर बघू त्यांचा कसा प्लॅन निघतो. अजून एकदा यावंच लागेल. तर मोपण्या करतो, बघतो कसं आहे काय. टेप बी दुसराच आणलाय. परी गेली का?
चला तर मापण्या करू. आणि त्या पोरीला ती रडायला लागली मित्रांनो, चिव ठेवली तिथं लागली रडा. अगं परी कुठे गेली आहे?
तरी गेली तिकडे त्या आजीकडे.
कशाला गेली तिकडं? आजीकडे गेली काय? तर बघू आता झाडं कुठं लावायची का नाही तर मावशी म्हणते झाड राहणारच नाही. इकडं बघा सगळं पटांगणच आहे. इकडं बी प्लॉटिंगच आहे, विठ्ठल नगरची एंडिंगची प्लॉटिंग आहे. आपलं जे आहे ती गणेश नगर आहे, जास्त नाही गणेश नगर. ही ही जी रोड आहे का, ही रोड शेवटपर्यंत जातो. एवढ्याच भागाला गणेश नगर नाव दिलंय, पण मोठं नाव म्हणलं तर ते विठ्ठल नगरच आहे. अगं बासकी बासकी टेप आणला एवढी एवढीसा जीव गेल्यावनी. मोठा टेप आण म्हणलं तर असला आणलं, ह्याला सतरा कुठं न करलो. मग वड पुढं वड पुढं पंधराचं माप आहे, वड पुढं, बस बस बस. तिथं ठेव दगड
तिथं दगड आहे.
आहे का?
हा इथं रेस पाडली आहे.
हा तशी रेस पाडायची. ओके, तसं तिरकड घेतलंय तुही पोल तर इकडेच गेलाय. तर झाली मापणी वगैरे, पण आता झाडं कुठल्याला तोंडाला लावायची? बांध ही कसं आहे, मापणी जी आहे का तिरकून आहे मित्रांनो, असं आयात आहे पण तिरकून तिरकून एवढा खतरा आहे, म्हणजे त्रिकोण त्रिकोणचा एवढा राड आहे की लईच विषय हार्ड आहे. आणि
कुणकडल्या कुणकड काय गेलं मला तर काही कळलंच नाही.
तर खरंच खूप पटांगण आहे इथं. या पटांगणात कशासाठी व्हिडिओ घेतले आपण की व्हिडिओसाठी एकदम फ्रेश वातावरण आहे. आणि अजून एकदा बघा वातावरण कसं आहे, एकदम एंडिंगला घेतलंय. इथून ती पुढचं घर जे आहे का तिथून पुढं सगळी घरच घर आहेत.
हिरवगार
म्हणजे इथून किती फूट आहे बघा, कमीत कमी एक शंभर दीडशे फूट आहे तिथून पुढं.
चार पाच गुंठ्यानंतर
आणि हे आपला मोठा रस्ता, एवढा रस्ता आहे की सलग फोर व्हीलर दोन तर सरळ येते. आणि तिथून ती जी आहे का घर, तिथून खाली घरच आहेत, घर आहे ते. आणि ही जी जागा आहे का हे इथपर्यंत ती सगळी कुठल्या तरी एका माणसाने विकत घेतलेलं आहे, म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून सगळं इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे काय ती जेव्हा ऐकतील तेव्हा ही इथं माणसं राहिल्या ना तर आपण एकटंच आहे त्या.
छान आहे. हम्म. आता मेन मुद्दा राहिला, आता झाडं लावायची
आता ह्या त्या झाडं लावायची अख्ख्या ह्या प्लॉटिंगमध्ये फक्त एकच झाड आहे बाबळीचं, पलीकडे एक आहे ते आपल्या प्लॉटिंगमध्ये. आता ही बाबळीचं झाड आपल्या प्लॉटिंगमध्ये येत आहे.
काढावं लागणार
एकदम फ्रेश वाटतं, एकदम मनसोक्त वाटतं. मी ह्याच्या आधी बी टीम तिकडे टेंभुर्णीत अकलूज रोड, करमाळा रोड तिकडे गेलो बघायला, पण काय असं बाकाच बाकाच वाटलं. पण फर्स्ट टाइम इथं आलो, थोडं बसलो तर खूप मनाला शांतता वाटली आणि भारी वाटलं. एकदम पटांगणात आहे. तरी बी आपल्याला एक दोन तीन वर्ष जात्यालाच पैसा साठवायचं म्हणजे ना, आपल्याला टू बी एच केचं काम करायचं, वरी मजला बी एक काढायचा आहे, त्यामुळे बजेट मात्र लय लागणार आहे.
मोठं.
आता ह्याचंच कर्ज झालंय, <laughs> ही कर्ज जेव्हा फिटल तेव्हा त्याच्या नादी लागायचंय.
पण लवकरच तुमचा सपोर्ट राहिल्यावर
आणि नव्याण्णव टक्के आपलं जास्त म्हणजे यूट्यूबचंच मानधन असल्यामुळं आपण एवढी घेऊ शकलो. यूट्यूबमुळेच आज हे स्वप्न पूर्ण झालं. खरं तर बाहेर कामाला होतो त्यावेळेस वेगळी गोष्ट होती, पण जेव्हा मी ह्या सोशल मीडियावर उतरलो तेव्हा थोडंसं चार पैसे बघायला मिळाले आणि स्वप्न पूर्ण होत चालल्यात. अजून बरीचशी काय स्वप्न आहेत,
लय मोठे स्वप्न आहेत आमची.
स्वप्न आहे एक, ती होतंय का नाही काही माहिती नाही.
हो, आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या शेवटपर्यंत.
अं,
तुमच्या सपोर्टमुळे आज आम्ही जागा घेऊ शकलो आणि जास्त करून आम्ही लक्की म्हणलं तर आमच्या दोन लक्ष्म्या.
आमच्या दोन लक्ष्मी, आमच्या दोन लक्ष्म्यामुळेच आम्हाला हे सगळं मिळायला लागले. मेहनत तर मित्रांनो सगळीच करतात, पण विषय कसा असतो, त्या मेहनतीला फळ मिळण्यासाठी सुद्धा नशीब लागतंय. आज मार्केटमध्ये कोण कष्ट करत नाही, सगळी कष्ट करतात, पण काही गोष्टींना डोकं लावून कष्ट करावं लागतं, काही गोष्टींना मेहनत डोकं लावून सुद्धा काही काही लोकांना प्राप्ती मिळत नाही. अशी बरीचशी उदाहरणं आहेत की जे ज्यांचं मेहनत कष्ट सगळं आहे पण त्यांना त्यांचं नशीब साथ देत नाही. काय काय जण एक एक नाही ना दहा दहा बिझनेस बदलतात, पण त्यांना कुठल्या तरी कुठल्या बिझनेसमध्ये यश मिळतं असं काही नाही, कष्टाला फळ आहे, पण ज्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही. पण जर पाहिजे तसं भेटलं असतं सगळी सुखी राहिली असती. त्यामुळं देव देतो ते थोडंच देतो, तेवढं समाधान राहावं राहावंच लागतं. प्रत्येकाच्या अपेक्षा खूप मोठ्या मोठ्या असतात.
हम्म, आमच्या तर लय मोठे.
हा, आपल्याला तर काय ॲक्टिवाच पाहिजे घर बांधायच्या आधीच.
मग
मला ॲक्टिवा घेऊन द्या, मला ॲक्टिवा घेऊन द्या. अरे इथं घर बांधायचं बघ त्या पत्र्याच्या घरात. मित्रांनो आम्हाला एवढी लोकं भेटायला येते ती, पण आम्ही इग्नोर करतो. माफी असावी का तर आमच्या जुन्या घरी तुम्हाला सांगतो, अं, तिथं गाडी लावायचं मोठी माणसं येतात बा फोर व्हीलरनं, त्यांची गाडी आली की कुठं लावायचं टेन्शन येतं, बाहेर लावली की बाहेर प्रॉब्लेम असतो.
गाडी लावायचा बी प्रॉब्लेम आहे.
मग मला येऊन देऊ वाटत नाही घरात, म्हणजे लय कसं तरी वाटतं. आणि ते आता काय असं सांगतो मला आमचं,
तुम्ही लवकरात लवकर चांगला सपोर्ट करा, लवकरच आमचं घर बी होईल.
तुम्ही आमचे व्हिडिओ बघता त्याच्यामुळे आम्हाला चार पैसे जास्त मिळतात. अजून जरा काळजीपूर्वक जरा बघितलं तरी तर लवकरात लवकर घर उभा करू. मग काय नाही, स्पेशल रविवार हे फॅन्स लोकांसाठीच आपण ठेवूया, आपल्या चाहत्यासाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. मला फॅन्स म्हणता येणार नाही, तुम्ही आमची फॅमिलीच आहे, त्याच्यामुळं तुमच्याचमुळं आज माझं स्वप्न पूर्ण होतं आहे. जेव्हा आपलं इथं घर बनल ना, आपण रविवार फिक्स ठेवणार, कुणालाच परत माघारी पाठवणार नाही. आता त्या दिवशी फॅमिली आली होती मित्रांनो, पण घरी एवढा राडा होता, परीनं चिवणा एवढा राडा करून टाकला होता आणि हे आजारी, आणि त्यांनी येऊ म्हणले का, मग मी तिला काय म्हणून बाहेर सुटलाय म्हणून सांग. हे सांगण्या कारण आम्ही जे इग्नोर करतो याचं वाईट वाटून घेऊ नका. आणि आम्हाला तर खूप वाईट वाटलं त्यांना इग्नोर करताना, का तर घराची अवस्था आहे, लेकरं एवढी कचरा करतात आणि त्या टायमिंगमध्ये कोणा आलं बिलं की मग बरोबर नाही ना वाटत. ज्यावेळेस इथं येऊ आपण मस्तपैकी एक मोठा स्पेशल हॉल माझ्या डोक्यात आहे की आपले फॅन्स लोक, आपली फॅमिली आली की लगेच तिथं एक मीटिंग रूम आपला त्याच्यात बसण्यासाठी ही, आणि डेकोरेशन तर तिथं एवढं करणार मित्रांनो, बाहेर जर आपल्याला कोणी भेटायला आली फॅमिली तर आपल्या त्या डेकोरेशनला फोटोच काढून गेली पाहिजे. कोणी येणार त्या डेकोरेशन समोर फोटो काढून जाणार, आणि फोटो काढला की सगळ्यांना कळलं पाहिजे की Audumbar Gaware इथं यांनी भेट दिली. <laughs> असं आपलं नियोजन आहे गार्डनचं, ह्याचं पूर्ण असं आतापासूनच चालू आहे प्लॅनिंग की बाबा असं काय करायचं इथं, व्हिडिओ शूटला कसं करायचं. व्हिडिओ शूटिंग आपली सगळी घरातच राहणार.
आता कसं डिझायनिंग करायची आहे पहिली, त्यामुळं मापणी केली आहे आणि झाडं लावायच्यात.
हम्म झाडाचं नाही ग प्रगती शक्य नाही.
मग
ती म्हणते ती की जनावर आहे ते आम्ही रेग्युलर घरी आहोत, त्या बंगल्यावाले आहेत का त्यांनी म्हणते आम्ही इथं असून आमची झाड नीट राहीना, ते तुम्ही इथं लावून का जायचं.
जनावर.
तर आपल्याला आल्यावरच करावं लागेल सगळं. म्हणलं तरी बी
पहिलं तर आम्हाला जागेत आल्यावर पहिला बोर घ्यावा लागेल,
पहिला बोर घ्यावा लागेल.
कारण की आता इथं हापसा बी नाही पाण्यावर.
आणि बघा इकडे शेताचा भाग आहे आणि हे आपल्या ओळखीचेच आहेत माणसं सगळी सगळी.
आणि तिकडे केळी आहे, केळी
ही शेताचा भाग आहे का सगळी ओळखीची, शूटिंगला ह्याला काय टेन्शन आहे.
खायला.
तिथं होतो का नाही तिथं जरा कसं आहे माहिती आहे का, तिथं जवळची माणसं शेत असल्यामुळे तिथं शूटिंगला आणि ह्याला आमच्या मॅडम लय
आणि इथून गेलं ना पाय पायी तर हा रस्ता बंद.
आपलं हे हे आपला शॉर्टकट रस्ता ह्या काही
इथून गेलं दोनच मिनिटं आपल्या जुन्या घरी.
ही शॉर्टकट रस्ता आहे आपल्या घराकडे जायला. पण ही तिथे एक कुत्रं आहे, असा राऊंड हाणलाय मित्रांनो दोन किलोमीटर बाहेर.
हम्म चावल्यावर चावल्यावर कळल,
इथून दहा इथून किती अर्धा किलोमीटर सुद्धा रस्ता नाही, हिच्यामुळे दोन किलोमीटर असा राऊंड मारून आलोय.
दोनच मिनिटाचा रस्ता. कसं असतं, थोडं फिरायला बी पाहिजे माणसं.
हा, फिरायला पाहिजे. एवढ्या तुला काय एन्जॉय आला पाच मिनिटाच्या इथून राऊंड मारल्या झालंय. <laughs> आणि लेकरू कुठं आहे ती?
तो तिकडे त्या मावशींच्या इथं.
वा आता बघा परी आणि चिव परीवर चिवर राहिली. माझं बोलण्याच्या राड्यात लक्षच नाही लेकरू कुठं आहे ते काय.
त्यावर
तर चला
तुम्ही एका दिवशी आम्हाला कुठतरी विसरून याचा.
त्या आजीपाशी कशी राहिली काय की चिव राहत नाही कोणा, पण कशी राहिली खेळायला काय माहिती घेऊन गेले तिथे. तर त्यांचे फॅमिली आपल्या घरी आले होते, त्यांना दोन मुलीत नाही, त्यांच्या दोन मुलीत आपल्या घरी.
हा दोन मुली सख्या दोघी बहिणी आहेत आणि सख्या जावा जावा आहेत. आलत्या त्या तेव्हा मला साडी, परीला ड्रेस, एवढं मोठं खायला घेऊन आलत्या ना.
आणि त्यांना माहिती आहे परत ना आमचा ही व्हिडिओ बघितला त्यांना कळलं की आम्ही आता शेजराला आलो. मला कमेंट टाकली तरी आमच्या शेजराला आला होता, मी मला वाटलं तीच शंभर टक्का तिचं असतं नाही. तर चला आता कुठं जायचं,
चला आता गंभीर आहे,
आता दवाखान्यात जायचंय. दवाखान्यात का जायचं माहिती आहे का, ते माझ माझ्या सर्दीचा विषय नाही, मी झालो क्लिअर.
त्यांची सर्दी बरी व्हायला.
मी बी आठ दिवस झाले जाम झालो तर सर्दीनं मला कपले झाले होते. आमच्या डॉक्टर फॅमिली डॉक्टरने एकदम भारी इलाज केला. आणि एका डॉक्टरकडे गेलो पण काय फरकच पडला नाही. मस्त वेगळं असं इंजेक्शन दिलं त्यांनी, तेव्हा मला बरं वाटलं जरा, नाही तर त्या दुसऱ्या डॉक्टरचा गुण चालला नाही.
होय हो हो ऐका की, त्या टेपनी आहे ना, ह्या टेपनी मी तुमचा मेंदू चेक करू का?
हा काय हां माझा नको मेंदू चेक करू, तुझा चेक कर.
असं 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 किती फूट आहे आपण एक
हा किती फुट आहे ते तुझा मेंदू चेक कर, तुला मेन त्याचीच गरज आहे, ती किती लेंथ आहे किती लांबीचा आहे आणि कुठं आहे कुठं आहे नेमका ही विचार कर.
नाही आपण करू. आणि ही नाही पहिले इकडे आहो तुम्ही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेंदू नेमका गुडघ्यात आहे का नेमका तुझा डोक्यात आहे.
इकडे तुमचा गर्व, तुमचा तुमचा नाही बघू किती इंच आहे, किती आहे.
हे कितीच आहे हो, लय काम करतोय लय काम करतो मित्रांनो. हा हा तुझ्या वरनं कोणी मोजला होता मेंदू किती.
<laughs>
तर मित्रांनो thank you so much. आज युट्यूबमुळं माझं स्वप्न पूर्ण झालं. असंच प्रेम राहू द्या.
अजून मोठं स्वप्न बाकी आहे.
एक स्वप्न खूप मोठं आहे, ते लवकरच दिसल. ज्या दिवशी ते स्वप्न पूर्ण होईल, ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल, माझ्या जवळची माझी फॅन्स फॉलोईंग माझी फॅमिली सगळी टोटल असं तोंड करतील, तोंड वाचून म्हणतील आयला गवारे, अरे <laughs> गवारेने हे केलं.
त्या दिवशी माझा नवरा हवे
तर ओके, असंच प्रेम राहू द्या. चला आता दवाखान्यात जातो.
जर का जातो टेप
आठ मिनिटं झालं बडबड करतोय, हात गळून गेलेला आहे. तर ओके बाय. लेकरू लय लांब आहे ती.
पर्याय बघ.
चला परी आली, चला.
चला.